नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी तुमचं मनापासून स्वागत. बघा, केनस टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करत आहोत. या स्टॉकची सध्याची जर प्राईस बघितली आपण तर एक 3234 रुपये इतकी आपल्याला लेटेस्ट स्टॉकची प्राईस दिसते. मित्रांनो, एका दिवसामध्ये स्टॉक 25%पर्यंत आपल्याला प्लसमध्ये दिसतो. फक्त एका दिवसामध्ये इतकी तेजी भयानक का या स्टॉकमध्ये वारंवार आपल्याला दिसून येताना दिसते. बघा, आपण या कंपनीबद्दल, या स्टॉकबद्दल आपण बरेच वेळ डिस्कस केलेले आहे. एक सेमी कंडक्टरमध्ये कंपनी काम करताना दिसते आणि भविष्यात आणखीन ही कंपनी चांगल्या पद्धतीनं ग्रो करू शकते आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिटर्न मिळवून देऊ शकते. बघा, 6 महिन्यामध्ये कंपनी आपल्याला 30%पर्यंत रिटर्न मिळवून दिला आणि नोव्हेंबरमध्ये कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे. 25 नोव्हेंबर 2022 म्हणजे कंपनीला आपण 2 वर्ष पकडून चालूया, तर 2 वर्षामध्ये कंपनी आपल्याला 334%पर्यंत रिटर्न मिळवून दिला दिसतो. म्हणजे वर्षाला एक 100%पेक्षाही ही कंपनी जास्त आपल्याला रिटर्न मिळवून देताना दिसते आणि आणखीनसुद्धा कंपनी चांगल्या पद्धतीचे परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीची कंपनी करते. नंबर प्रत्येक वेळेस कंपनीचे चांगल्या पद्धतीने येताना आपल्याला दिसून येतात. बघा, कुठलीही कंपनी सुरुवातीला जर आपण पकडली आणि ती जर आपण थोडी कॅपिटल जरी आपण थोडीशी थोड्या प्रमाणात जरी आपण इन्व्हेस्टमेंट केली तर ती भविष्यामध्ये आपल्याला चांगला रिटर्न मिळवून देऊ शकते. बघा, एक छोटी कंपनी, जवळपास या कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप 20,000 करोडच्या आसपास आपल्याला या कंपनीचं मार्केट कॅप दिसते आणि इथून जरी आपणाला ही आणखीन जरी कंपनी चांगला रिटर्न जर दिला तर भविष्यात आपल्याला चांगला मोठा आपणाला रिटर्न मिळू शकतो. बघा, मार्केट कॅप बघितलं तर 20,000 करोड या कंपनीचं मार्केट कॅप दिसते आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला 10चा दिसतो. आपल्याला काय बघायचं तर कंपनी प्रॉफिटेबल आहे की नाही हे बघायचं, बरोबर आहे. प्रॉफिटचा जर विचार करूया तर मार्केटला लिस्ट झालेली तेव्हापासून जर बघितलं कंपनीचं तर नेट प्रॉफिट बघितलं तर 9 करोड आणि तिथून जर बघितलं 10 करोड, 42 करोड, 95 करोड, 183 करोड इतकं कंपनीनं आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ दाखवलेली. सेल पण चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसत असेल, बघू शकतो. सेलमध्ये इथं बघितलं तर आपणाला 368 करोड, 421 करोड, 706 करोड, 1126 करोड, 1805 करोड इतकं कंपनी आपल्याला 2020 ते 2024मध्ये इतकं आपल्याला या 3 वर्ष ते 4 वर्षामध्ये मोठा जंप घेताना दिसते. एक 300 करोडहून कंपनी 1800 करोडवर कंपनी आपल्याला सेलमध्ये जाताना दिसते. म्हणजेच कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते आपल्याला. या कंपनीचं कर्जाचा विचार करूयात तर फक्त आपल्याला 332 करोड इतकं कंपनीवर कर्ज दिसते. 24 ते 23 करोड यांच्याकडे रिझर्व अवेलेबल दिसतो, म्हणजे रिझर्व खूप यांच्याकडे जास्ती आहे. रिझर्वच्या तुलनेत जर विचार केला तर कंपनीवर कर्ज फार कमी, 57 ते 58%च्या आसपास आपणाला 57.83% इतकी आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते.
फॉरेन इन्व्हेस्टर 14.19%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 18.2636% आणि पब्लिककडे विचार केला तर फक्त 9 ते 10%च्या आसपास आपल्याला पब्लिककडे होल्डिंग दिसते. मित्रांनो, जिथं कुठं पब्लिक कमी असते ना तिथंच आपण त्या स्टॉकवर जास्त विचार केला पाहिजे. का तर इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीने आहेत, याचाच अर्थ असा की ही कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करू शकते. या कंपनीवर आपली थोडीशी आपली नजर असणं गरजेचे आहे आणि सतत हा स्टॉक आणखीन बी वाढू शकतो. बघा, फार कमी दिवसामध्ये या कंपनीनं आपणाला चांगला रिटर्न असा मिळवून दिला दिसतो. ही कंपनी ज्या कुणाकडे जर असेल तर लाँग टर्मसाठी चालू शकतो, पण कुणाकडे जर नसेल तर थोडीशी कॅपिटल या कंपनीमध्ये ॲड करून आपण एका शेअरची क्वांटिटी जरी ॲड केली तरी आपल्याला 3200 रुपयाला एक स्टॉक आताही पडतो. ऑल टाईम हायवर आहे स्टॉक, पण असं नाही की हा स्टॉक आपल्याला या स्टॉकमध्ये गिरावट होऊ शकते किंवा या स्टॉकमध्ये आपल्याला थोडीशी खालच्या लेवलला जर मिळाला तर आपण इन्व्हेस्टमेंट करू. पण मित्रांनो, काय होतं नेमकं, चांगला स्टॉक असतो आणि तो सतत वरच्या दिशेने जातो आणि आपल्याला ही लेवल आपल्याला मिळत नाही. मग आपण नुसतं बघतो त्या स्टॉककडे, कंपनीकडे बघतो आणि फक्त बघतच राहतो आणि कंपनी फार वरच्या दिशेने निघून चालल्या जाते. म्हणजेच अशी चांगली कंपनी आपल्याला सगळ्या गोष्टी फंडामेंटल चांगल्या कंपनीच्या फंडामेंटल बघितल्याच्या नंतर, कंपनीचा नंबर बघितल्यानंतर जर आपल्याला एखादी कुठली कंपनी जर पसंत आली, कुठला स्टॉक जर आपला पसंत आला आणि त्या बिझनेसवर थोडंसं आपल्याला फ्युचर चांगल्या पद्धतीचं जर दिसलं तर नक्कीच आपण अशा स्टॉकमध्ये लगेच कमी क्वांटिटीनं आणि कमी कॅपिटलनं आपल्याला लगेच इन्व्हेस्टमेंट करायची. आणि भविष्यामध्ये आणखीन जर रिटर्न जर चांगल्या पद्धतीने देत असेल कंपनी, नंबर वगैरे चांगल्या पद्धतीने जर येत असतील आणि बिझनेस चांगला परफॉर्मन्स करताना जर दिसत असेल तर आणखीन आपली थोडीशी कॅपिटल ॲड करून आपल्याला अशा कंपनीसोबत लाँग टर्मसाठी चालायचं आहे. तर तुमच्याकडे जर हा स्टॉक असेल तर लाँग टर्मसाठी चालू शकता, नसेल तर थोडी एंट्री पण घेण्याची याच्यामध्ये गरज आहे. विचार फायनल डिसिजन घेऊन आपण थोडीशी फ्रेश एंट्री पण या स्टॉकमध्ये आपण करू शकतो. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं आपण तर दीप इंडस्ट्रीज लिमिटेड या स्टॉकबद्दल बघूयात. 293 रुपये आपणाला लेटेस्ट या स्टॉकची प्राईस दिसते. एका दिवसामध्ये 0.39%पर्यंत आपणाला स्टॉक तेजीमध्ये दिसतो. सुरुवातीला बघितलं तर थोडीशी व्होलॅटिलिटी होती आणि चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसत होता. नंतर थोडंसं अप्पर सर्किट लागलं आणि एक जवळपास अर्धा पर्सेंटच्या आसपास आपणाला या स्टॉकमध्ये तेजी आपल्याला दिसून येताना दिसते. बघा, एका महिन्यामध्ये एकदम फ्लॅट आहे स्टॉक, 1.5 ते 1.5%पर्यंत मायनसमध्ये दिसतो. 6 महिन्यामध्ये मागील 11%पर्यंत तेजी दिसते. मॅक्सचा जर विचार करूया तर मित्रांनो, या कंपनीनं फार कमी दिवसामध्ये जास्त पर्सेंटमध्ये आपल्याला रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. कंपनी मार्केटला लिस्ट कधी झालेली? 30 एप्रिल 2021, म्हणजे एप्रिल 21 सोडला तर 22, 23 आणि 24 कंपनीला 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत, बरोबर आहे.
3 वर्षामध्ये कंपनीना किती पर्सेंटपर्यंत मिळवून दिला? तर 3 वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला 1300%पर्यंत इतका आपल्याला रिटर्न या कंपनीनं मिळवून दिला दिसतो. आणि बघा, चार्ट कट जर बघितलं तर कधीही कुणीही केव्हाही जर इन्व्हेस्टमेंट केली तर आत्तापर्यंत प्रॉफिट आणि प्रॉफिटच होत होतं. बघा काय होतं नेमकं, ऑल टाईमला इथं जरी आलं तरी ऑल टाईम हाय वाटतो माणसाला आणि तिथं आपण इन्व्हेस्टमेंट करत नाही का? का तर तिथून असं वाटतं की या स्टॉकमध्ये गिरावट येऊ शकते. परत इथं गेल्याच्यानंतर आपल्याला परत असं वाटतं की स्टॉक आता क्रॅश होऊ शकतो, कारण की फार कमी दिवसामध्ये स्टॉकनं आपल्याला जास्त रिटर्न मिळवून दिला. परत इथं आल्याच्यानंतर परत काय वाटतं की नेमकं खूप कमी दिवसामध्ये ज्या कंपनीनं जास्त रिटर्न मिळवून दिला, आता इथून आपल्याला या स्टॉकमध्ये आपल्याला क्रॅश दिसू शकतोय. परत काय होतं नेमकं, आता इथं पण आल्याच्यानंतर असं वाटायला लागलं की आता खूप कमी कमी दिवसामध्ये या कंपनीनं जास्त पर्सेंटमध्ये रिटर्न मिळवून दिला दिसतो, तर आणखीनही आता इथं आपल्याला क्रॅश होऊ शकते, कंपनी खाली येऊ शकते, 50-60%पर्यंत आपल्याला कंपनी डाऊन जाताना दिसू शकते. पण मित्रांनो तसं नसते. कंपनी जर चांगली परफॉर्मन्स करत असेल, कंपनीचा जर बिझनेस जर चांगला असेल तर कंपनी खाली येण्याची शक्यता फार कमी प्रमाणात असते. एक्सटर्नलच्या विचारात जर बघितलं, पूर्ण जर मार्केटच जर खाली पडताना दिसत असेल तर त्यावेळेस कंपनी थोडीफार प्रमाणात आपल्याला गिरावट होऊ शकते. पण इंटरनल प्रॉब्लेम जर काही नसेल तर कंपनी ही चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसेल. का तर कंपनीचा बिझनेस चांगला आहे, कंपनीचं सेल नेट प्रॉफिटमध्ये सतत कंपनीच्या ग्रोथ आहे, बरोबर आहे. तर कुठलाच स्टॉक खाली येण्याची शक्यता नसते. का तर तो चांगला स्टॉक मानला जातो, बरोबर आहे. मग असंच चांगले चांगले स्टॉक आपल्या कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपल्याला ॲड करून ठेवणं गरजेचं आहे. बघा, कधी कुणी जर या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर आतापर्यंत या कंपनीनं आपल्याला प्रॉफिट आणि प्रॉफिटच मिळून दिलं. तर मग असं का असू शकतं की एवढं प्रॉफिट या कंपनीमध्ये का होतं? तर कंपनीचा बिझनेस चांगला आहे आणि कंपनीचं कामकाज चांगलं आहे. कंपनी प्रत्येक वेळेस काम चांगल्या पद्धतीनं करताना दिसते. कंपनीचे सेल आणि नेट प्रॉफिटमध्ये सतत ग्रोथ आपल्याला दिसून येताना दिसते. मग हा प्रॉफिटेबल स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये असणं गरजेचं आहे. अशा कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये असणं सतत गरजेचे आहे. फार कमी दिवसामध्ये चांगला पद्धतीनं रिटर्न मिळवून द्यायला आपल्याला अशा छोट्या कंपन्या पकडायच्या आणि त्या लाँग टर्मसाठी आपल्याला त्या होल्ड करत ठेवायच्या. म्हणजेच आपल्याला थोडी कॅपिटल आपली भयानक आपली वाढू शकते आणि आपल्याला वेल्थ क्रिएट होऊ शकते. फार कमी कॅपिटलनं सुद्धा आपली वेल्थ क्रिएट होऊ शकते. तर आपल्याला अशा छोट्या छोट्या कंपन्यांसोबत आपल्याला लाँग टर्मसाठी चालायचं. तर या कंपनीचा थोडंसं आपण जर फंडामेंटलचा जर विचार करूयात तर या कंपनीचा बघू शकतो आपण. मार्केट कॅपचा जर विचार करा तर कंपनीचा मार्केट कॅप फक्त 1800 करोड इतकं कंपनीचं मार्केट कॅप आहे. कंपनी खूप छोटी आहे, अजूनही सुद्धा या कंपनीनं आपल्याला रिटर्न देण्याची फार गरज. आणि बघा, स्टॉकचा पी जर बघितला तर फक्त स्टॉकचा पी 15चा दिसतो. आता म्हणतो आपण की ऑल टाईम हायवर हाय स्टॉक आणि 3 वर्षामध्ये कंपन्या 1300%पर्यंत रिटर्न मिळवून दिले दिसतात. इथून आपल्याला क्रॅश होऊ शकतो. कंपनी आता आपण इन्व्हेस्टमेंट केलं तर आपल्याला महाग पडू शकते थोडासा स्टॉक, पण फार कमी प्रमाणात ही कंपनी आपल्याला मिळालेली आहे आणि स्वस्तामध्ये आपल्याला कंपनी मिळताना दिसते. फक्त कंपनीचा जर स्टॉकचा पी जर बघितला तर तो फक्त आपल्याला 15चा स्टॉकचा पी दिसतो. म्हणजेच आपण इथं आणखीनसुद्धा इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य आपल्याला स्टॉक आहे. बघा, डिव्हिडंडसुद्धा येते, छोटी कंपनी असून आपल्याला डिव्हिडंडसुद्धा येताना दिसते. एक 0.43% इतकं आपल्याला कंपनी डिव्हिडंडसुद्धा येताना दिसते. कंपनीच्या सेलवर जर नजर टाकली तर कंपनीचं सेलमध्ये ग्रोथ जर बघितली तर आपण बघू शकतो. एक सुरुवातीला सेलमध्ये जर नजर टाकली 313, त्याच्यानंतर 318, त्यानंतर 200, त्यानंतर 194, 322, 341 आणि 427. आणि नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर थोडीशी कंपनी छोटी असल्यामुळे थोडीफार व्हॉलेटिलिटी असू शकते, पण कंटिन्युअसली या स्टॉकमध्ये नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ दिसते. 2 करोड 14 करोड, 14 करोड 31 करोड, 65, 72, 125 आणि 125, म्हणजे कंपनी प्रत्येक वेळेस नेट प्रॉफिटमध्ये पण आपली ग्रोथ चांगल्या पद्धतीनं मिळवून देताना दिसते. कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचे बघू शकतो, 160 करोड कर्ज कंपनीवर दिसते. पण रिझर्व जर बघितला यांच्याकडे तर रिझर्व खूप जास्त प्रमाणात अवेलेबल दिसतो. 1411 करोड इतका यांच्याकडे रिझर्व दिसतो, म्हणजे रिझर्वच्या तुलनेत कर्ज कंपनीवर थोडं कमी प्रमाणात म्हटलं तरी चालते. शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर नजर टाकली तर शेअर होल्डिंग पॅटर्न बघू शकतो. 63% प्रमोटर होल्डिंग आहे. याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टर 1.82% इतके दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला अवेलेबल दिसत नाही आहेत. 34.67% इतकी पब्लिक होल्डिंग या कंपनीमध्ये आपल्याला दिसून येते. ओव्हरऑल विचार जर केला तर कंपनी चांगल्या पद्धतीची आहे आणि या बिझनेस पण कंपनी चांगला आहे. आणि रिटर्न बघा, खूप काही कमी दिवसामध्ये या कंपनींना चांगला रिटर्न मिळवून दिला आहे आणि आपणाला आजही आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. भयानक आणखीनही ग्रोथ येऊ शकते. फक्त एवढंच असावं की थोडी छोटी कंपनी असल्यामुळं या कंपनीमध्ये थोडीशी आपली रिस्क आपल्या कॅपिटलनुसार आपल्या हैसियतीप्रमाणेच आपण अशा कंपन्यामध्ये रिस्क घ्यायची असते. बघा, थोडीशी ऑल टाईम हायवर आता सध्या स्टॉक आपल्याला ट्रेड करताना दिसतो. का सांगता येणार नाही, भविष्यामध्ये आणखीन चांगला रिटर्न ही कंपनी देऊ शकते किंवा थोडीसा क्रॅशसुद्धा होऊ शकतो. तर त्यासाठी आपली कॅपिटल थोडी कमी असावी. कमी क्वांटिटीनं आपण बाय जरी केलं तरी आपल्याला आणखीन या कंपनीचे जर नंबर चांगल्या पद्धतीने जर येताना दिसून आलेत तर आणखीन आपली थोडीशी आपण कॅपिटल या कंपनीमध्ये आपण थोड्याफार प्रमाणात का होईना आपण वाढवता हळूहळू आपण कॅपिटल आपली वाढवू शकतो. नेक्स्ट कंपनीबद्दल बघितलं तर केसॉल्वर्स इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल बघूयात. 1100 रुपये आपणाला या कंपनीचे लेटेस्ट प्राईस दिसते. एका दिवसामध्ये या कंपनी आपल्याला लोअर सर्किटमध्ये जाताना दिसतो. 0.64% इतकं आपल्याला लोअर सर्किट दिसते कंपनीमध्ये. 5 दिवसाची गिरावट जर बघितलं तर आपणाला 1%च्या आसपास दिसते. एका महिन्याची गिरावट प्लसमध्ये दिसतो 1 ते 1.5%पर्यंत. 6 महिन्यामध्ये कंपनीला जवळपास 4-5%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट झालेली 23 सप्टेंबर 2022, बरोबर आहे. आणि 23 म्हणजे कंपनीला जवळपास 2 वर्षाच्या आसपास आपल्याला होताना दिसत आहेत. आणि 2 वर्षामध्ये कंपनीला जवळपास 61%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिले दिसतात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात धरा, कुठलीही कंपनी अशी बरेच दिवस एका रेंजमध्ये कन्सॉलिडेट असते, एका रेंजमध्ये कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते आणि अशा वेळेस जर कंपनीचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने येताना दिसत असतील तर नक्की अशा कंपनीमध्ये थोड्या प्रमाणात का होईना पण चांगली मोठी तेजी येण्याची शक्यता असते. बघा, ही बरेच दिवस कंपनी एका रेंजमध्ये ट्रेड करताना दिसत होती आणि तेव्हापासून जर बघितलं तर एक वेळ अशी होती की कंपनीनं आपणाला डिसेंबर 2022 म्हणजे डिसेंबर सोडून दिला तर एकाच वर्षामध्ये कंपनीनं जवळपास 237%पर्यंत आपणाला रिटर्न मिळवून दिलं. बघा, कुठलीही कंपनी मी का सांगतो की आपणाला एका रेंजमध्ये ट्रेड करताना दिसत असेल आणि अशा वेळेस कंपनीचे जर नंबर चांगले येत असतील तर ती कंपनी आपल्याला कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न मिळवून देऊ शकते. आता बऱ्याच वेळेस काय, बरेच दिवस कायपासून, बऱ्याच दिवसापासून ही कंपनी एका रेंजमध्ये आपल्याला ट्रेड करताना दिसते, बरोबर आहे. आणि अशा वेळेस ही कंपनी आता नंबर चांगल्या पद्धतीने घेऊन येताना दिसते. मग ही बरेच दिवस आता ट्रेड करताना हळूहळू ही ट्रेड करताना दिसेल, पण अशी इथून एक जंप घेईल की एकाच वर्षामध्ये 200-300%पर्यंत ही कंपनी रिटर्न आपल्याला मिळवून देताना दिसेल. पण केव्हा? आज आपणाला इथे या स्टॉकची काळजी येणार नाही, आज आपणाला ही लेवल आपल्याला कळणार नाही. जेव्हा ही कंपनी अप्पर सर्किटमध्ये चांगल्या पद्धतीने तेजीनं आपल्याला ग्रोथ करताना दिसेल, दररोज या कंपनीमध्ये 1, 2, 3, 4, 5%पर्यंत आपल्याला तेजी दिसेल आणि ही कंपनी फार कमी दिवसामध्ये एक वर्षामध्ये किंवा 2 वर्षामध्ये 300, 400, 500%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून द्यायला दिसेल, तेव्हा आपण या स्टॉकमध्ये एंट्री घेतो. आणि अशा वेळेस मग परत थोडीशी क्रॅश झाल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं डिमोटिवेट होऊन आपण थोडंसं या स्टॉकबद्दल आपण वेगळं समजायला लागतो. तर असा आपल्याला कुठलाही स्टॉक जर मिळत असेल कमी लेवलला आणि एका ट्रेंडमध्ये असताना जर आपण जर इन्व्हेस्टमेंट केली आणि अशा स्टॉकमध्ये थोडंसं होल्ड जर केलं तर आपल्याला कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न पण मिळवून देऊ शकते. फक्त ते कळणं गरजेचं आहे. ही गिरावट नाही तर हा एका रेंजमध्ये आणि आता अशा रेंजमध्ये आपल्याला या कंपनीचे नंबर बघणं गरजेचं आहे. तर त्यासाठी या कंपनीचे आपण एक वेळेस नंबर बघूयात. एकाच कंपनी आपल्याला एकाच ट्रेडमध्ये एक चार्ट आपल्याला एका ट्रेडमध्ये चार्ट दिसतो आपल्याला. तर या वेळेस आपल्याला बघणं गरजेचं आहे की या कंपनी एकाच चार्टच्या एका ट्रेडमध्ये कंपनी काम करताना दिसते आपल्याला, एका रेंजमध्ये दिसते. फक्त 1300 करोड या कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप दिसते. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला 38चा स्टॉकचा पी दिसतो. बघा, डिव्हिडंड खूप छान पद्धतीनं कंपनी देताना दिसते आपल्याला. 2.13% इतकं आपल्याला डिव्हिडंड देते. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर बघितला तर या कंपनीमध्ये ROC बघितलं तर 197% आणि ROE बघितलं तर 147%, म्हणजे खूप हैसियती प्रमाणाच्यापेक्षाही जास्त या कंपनीचं ROC आणि ROE दिसते आपल्याला. फेस व्हॅल्यू जर बघितला तर आपल्याला 10चा दिसतो. आपण या कंपनीच्या नेट प्रॉफिटवर आणि सेलवर नजर टाकली तर बघू शकतो सेल 2 करोड, 2 करोड, 3 करोड, 5 करोड, 8, 24, 45, 77 आणि 108, म्हणजे किती मोठ्या प्रमाणात ही कंपनी आपल्याला जंप घेताना सेलमध्ये दिसते. नेट प्रॉफिटवर नजर टाकली सुरुवातीला 0 होतं, नंतर 1 करोड, 8 करोड, 15 करोड, 25 करोड आणि 34 करोड.
कंपनी सतत आपणाला नेट प्रॉफिट आणि सेलमध्ये ग्रोथ करताना दिसते. एक वेळेस आपण या कंपनीचं कर्ज जर विचार करूया तर कंपनीवर कर्ज झिरो कर्ज आहे, कर्जमुक्त company, debt free company. Reserve यांच्याकडे जर बघितलं तर आपणाला 12 करोड या कंपनीवर रिझर्व्ह सुद्धा दिसतोय. शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर नजर टाकली तर 58 ते 59%पर्यंत आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 0.87%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला 0.08% इतके दिसतात. पब्लिककडे विचार केला तर 39%पर्यंत आपल्याला पब्लिक होल्डिंग दिसते. चांगल्या पद्धतीनं हा स्टॉक आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतो. कंपनीवर कर्ज जर बघितलं तर झिरो या कंपनीवर, डेट फ्री कंपनी, कर्जमुक्त कंपनी आणि अशी कंपनी आपल्याला पकडणं गरजेचं आहे. बघितलं आपण बऱ्याच दिवसापासून एका रेंजमध्ये कंपनी एकाच रेंजमध्ये आपल्याला चार्ट ट्रेड करताना दिसतो आणि एका रेंजमध्ये असताना सुद्धा कंपनीचे नंबर जर बघितले तर प्रत्येक वेळेस कंपनीचे नंबर चांगले येत आहेत. प्रत्येक कंपनीच्या सेलमध्ये आणि नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ आहे. मित्रांनो, हे काळजीपूर्वक ध्यानात असू द्या, कारण ही कंपनी आता इथून जर एक वेळेस जर सुटली तर आपल्याला ही लेवल परत मिळणार नाही, कारण की ही कंपनी डायरेक्ट अप्पर सर्किटमध्ये चालताना दिसेल आणि अप्पर सर्किटमध्ये आपण खरेदी करू शकत नाही, विक्रीही करू शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला इथं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे. आपल्याला इथं आपली क्वांटिटी थोड्याफार प्रमाणात का होईना पण आपल्याला ॲड करून या स्टॉकसोबत आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो. तर या कंपनीमध्ये आपल्याला थोडीशी फ्रेश एंट्री घेणं गरजेचं आहे, कारण की नॉर्मल ट्रेड करताना आता कंपनी दिसते आपल्याला आणि इथून आपली जंप चांगल्या पद्धतीने येत्या 1-2 वर्षामध्ये आपल्याला रिटर्न चांगला हा स्टॉक मिळवून देण्याची शक्यता आहे, कारण की नंबर तुम्ही बघितलेले आहेत, चांगल्या पद्धतीने कंपनीचे नंबर आलेले आहेत आणि इथून आपल्याला चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर पण करा, लाईक पण करा आणि जर कोणी जर चॅनलवर जर नवीनच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.